नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक सुविधांचं लोकार्पण. सुसज्ज नेत्र शस्त्रक्रिया गृह, वातानुकूलित शवागृह, मॅमोग्राफी मशीनचं लोकार्पण. अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांनी सुसज्ज असं उपजिल्हा रुग्णालय अनुभवत असताना पनवेलच्या शिरपेचात आता आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. येथील महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात सुसज्ज अशा अत्याधुनिक सुविधांचं लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते गुरुवारी झालं. आता नागरिकांना या रुग्णालयात सुसज्ज नेत्र शस्त्रक्रिया गृह, वातानुकूलित शवागृह आणि मॅमोग्राफी मशीनची सुविधा मिळणार आहे. या अत्याधुनिक सुविधांचं लोकार्पण विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी उपविभागीय अधिकारी पवन चांडक, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत राजपूत, शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, माजी महापौर कविता चौतमल, समाजसेवक चंद्रशेखर सोमन यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक गीते यांनी या अत्याधुनिक मशीनद्वारे रुग्णालय आणि पेशंटला कसा फायदा होईल, भविष्यात अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज उपजिल्हा रुग्णालयाच्या नियोजनासंबंधी माहिती दिली. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील विविध विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.